नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व फायदेशीर असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही माहिती देणार आहोत ज्यामुळे मोबाईल फोन्स, TV, फ्रिज अशा वस्तू तुम्हाला 80 ते 90 तर काहीला 60 ते 50% सूट यांच्या दरम्यान मिळणार आहेत. तर मित्रांनो, या वस्तू कुठे मिळतील हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे आणि बेल आयकन देखील प्रेस करावे, यामुळे आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या सर्व वस्तू मिळणार आहेत ॲमेझॉन व फ्लिपकार्टवरती. ही ऑफर सध्या चालू झालेली आहे, तर लवकरात लवकर आपण या ऑफरचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करावे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.